या अभंगातून संत तुकाराम महाराज अनेक उदाहरणे देऊन सांगतात की परमेश्वर केवळ निर्मळ भावनेचा आणि निस्वार्थ भक्तीचा भुकेला असतो. बाह्य श्रीमंती, जात किंवा सौंदर्याचा नाही. गवळियाची ताकपिरे कोण पोरे चांगली. महाराज प्रश्न विचारतात की गोकुळात राहणाऱ्या गवळ्यांची ती ताक आणि दूध पिणारी मुले गवळियाची ताकपिरे कोण चांगली होती? म्हणजेच ती मुले कोणती मोठी राजपुत्र नव्हती. ती गरीब, साधी आणि केवळ दूध दह्यावर जगणारी, समाजाच्या दृष्टीने सामान्य मुले होती. त्यांच्याकडे बाह्य वैभव, ज्ञान किंवा प्रतिष्ठा काहीही नव्हते. त्यांची साधेपणा आणि निरागसता हीच त्यांची खरी ओळख होती. आणि ही निरागसताच भक्तीसाठी सर्वात महत्त्वाची असते. एवढा त्यांचा छंद देवा, काय सेवा भक्ती ते. तुकाराम महाराज विचारतात की त्या सामान्य गरीब मुलांचा एवढा छंद देवा, देवा तुला एवढा छंद त्यांचा, देवाला एवढा मोह आकर्षण का होतं? त्यांच्यामध्ये काय सेवा भक्तीने, म्हणजे त्यांची कोणती मोठी सेवा किंवा महान भक्ती होती? याचे रहस्य हेच आहे की त्यांच्यामध्ये कसलाही अहंकार किंवा स्वार्थ नव्हता. त्यांची भक्ती निरागस आणि निखळ होती. श्रीकृष्ण केवळ त्यांच्या या निर्मळ भक्तिभावावर आणि सहज प्रेमावर रिझले. देवाला मोठाले विधी किंवा कर्मकांडे नको असतात, त्याला फक्त मनाचा साधेपणा हवा असतो. काय उपास पडिले होते, कन्या भोवते विदुराच्या. या चरणातून संत तुकाराम महाराज विदुराच्या उदाहरणाने स्पष्ट करतात की देवाला भुकेची नाही तर भक्तीची भूक असते. श्रीकृष्ण विदुराच्या घरी केवळ कन्या भोवते, म्हणजे कणिक किंवा जे साधे पदार्थ जे आहेत ते खात होते. श्रीकृष्ण या सामान्य पदार्थांचा स्वीकार करत असताना त्यांना काय उपवास पडिले होते, म्हणजे ते भुकेले होते का, का ते एवढे भुकेले होते की त्यांनी कोणतेही पदार्थ खावे? नाही, ते भुकेले नव्हते. ते संपन्न आणि समर्थ असूनही केवळ विदुराच्या अटूट प्रेम आणि निस्वार्थ भक्तीमुळे ते पदार्थ आनंदाने स्वीकारत होते. येथे पदार्थांचे मूल्य नसून विदुराच्या भावाचे, भक्तिभावाचे मूल्य अधिक होते. तुका म्हणे कुब्जा दासी, रूप रासी हीन कळा. हे शेवटचे चरण आहे. हे शेवटचे चरण भक्तीच्या सार्वभौमत्वावर शिक्कामोर्तब करतो. तुकाराम महाराज म्हणतात की कुब्जा दासी ही केवळ दासी किंवा सेविका नव्हती.
रूपराशी हीन कळा, ती कुरूप होती आणि नीच कुळात जन्मलेली होती. तिच्याकडे कोणतेही सामाजिक किंवा शारीरिक सौंदर्य नव्हते. असे असूनही केवळ तिच्या उत्कट भक्तीमुळे आणि प्रेमामुळे श्रीकृष्ण तिच्यावर प्रसन्न झाले आणि तिला उत्तम गती दिली. यावरून सिद्ध होते की भक्ती ही बाह्य रूप, जात पात किंवा कुळ यावर अवलंबून नसून केवळ अंतःकरणातील शुद्ध भावनेवर अवलंबून असते. या अभंगातून संत तुकाराम महाराज सिद्ध करतात की भक्ती हा सर्वांसाठी समान आणि सुलभ मार्ग आहे. परमेश्वर आपल्या भक्ताचे बाह्य रूप, जात किंवा श्रीमंती पाहत नाही. तो केवळ मनातील साधेपणा, निर्मळता आणि निस्वार्थ प्रेम पाहतो.